बिना झंझट नागिलीचे किंवा नाचणीचे पापड बनवण्यासाठी एक वाटी आपण नाचणीचे पीठ घेतलेले आहे. नाचणी स्वच्छ धुवून आपण फॅनखाली वाळत ठेवली आणि त्यानंतर गिरणीमधून पीठ दळून आणले. पाव वाटी आपण तांदळाचे पीठ घातले, अडीच वाटी पाणी घालून मिक्स केले. त्यानंतर आता ज्या पातेल्यामध्ये आपल्याला हे शिजवायचं आहे त्यामध्ये घालायचं चार वाट्या पाणी आणि तीळ घालायचे आवडीनुसार, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा पापडखार घालायचा छोट्या चमच्याने आणि दणकून उकळी काढून घ्यायची. एका हाताने आपण ह्यामध्ये घालायचं नाचणीचं जे आपण मिक्स करून घेतलं होतं ते आणि एका हाताने पळीने हलवायचं आणि वीस मिनटं छान शिजवून घ्यायचं मंद गॅसवर, कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे. पहा असं वर साय आली आणि एकदम चकाकी आली ना मिश्रणाला की मिश्रण छान शिजलेलं आहे असं समजायचं. आणि पळीवर देखील मिश्रण हललं नाही म्हणजे समजायचं छान शिजलेलं आहे. पापड्या लगेच पटापट घालून घ्यायच्या गरम आहे तोपर्यंत. दोन दिवस उन्हामध्ये आणि एक दिवस फॅनखाली वाळवून घ्यायच्या. पाहू शकता अगदी मस्त असे नाचणीचे नागिलीचे पळी पापड तयार आहे.
याचा फुल व्हिडिओ या शॉर्टच्या खाली त्रिकोणावर क्लिक करून पाहू शकता, नक्की पहा.